निरक्षर महिलांची शेती नावाने करून घेतली, महिलांनी रिसोर्टचे बांधकाम पाडले बंद. दोन अशिक्षित महिलेच्या अज्ञानाचा फायदा घेऊन दलाल व व्यावसायिकांनी मिळून त्या महिलांची दोन हेक्टर छत्तीस आर शेत जमीन खरेदी करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार तालुक्यातील रुढा येथे उघडकीस आला आहे. तर फसवणूक करून शेती नावाने करून घेतल्याची माहिती झाल्याने त्या संतप्त महिलांनी त्यांच्या शेतीवर सुरू असलेले रिसोर्टचे काम बंद पाडले आहे. कमलाबाई हुशन्ना बंटावार एकसष्ट राहणार आदिलाबाद, नरसाबाई रामन्ना गाजरलावार छप्पन्न राहणार अर्ली तालुका केळापूर असे फसवणूक झालेल्या महिलांची नावे आहे. तालुक्यातील रुढा येथील सिलिंग जमिनीचे वारस कमलाबाई व नरसाबाई ह्या आहे. त्यांना तालुक्यातील पिटापुंगरी येथील एका दलालाने तथा त्यांची शेती विकत घेणाऱ्यांनी बेमार्फत कर्ज मिळवून देतो, तुम्हाला तुमच्या शेतीचे गहाणखत करावे लागेल असे सांगून चक्क शेतीच नावाने करून घेतली आहे. दोन्ही महिला निरक्षर असल्याने व सदर दलाल हा ओळखीचा असल्याने त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून गहाणखत करण्यास संमती दिली. मात्र अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्या दलाल व फसवणूक करून शेतीची खरेदी करून घेणाऱ्यांनी कमलाबाई व नरसाबाई यांना एसबीसी कोटक बँकेचे प्रत्येकी तीन तीन लाखाचे धनादेश दिले. सब रजिस्ट्रार कार्यालयात जाऊन गहाण खताच्या नावावर त्यांची शेती राहुल वसंतराव तापस, मिलिंद मधुकरराव तापस यांच्या नावाने खरेदी करून घेतली आहे. त्यावर साक्षदार म्हणून ऋषभ प्रदीप बैद पांढरकवडा, स्वामी गंगन्ना सतपेल्लीवार पिटापुंगरी यांच्या स्वाक्षा आहे. दोन्ही महिला बाहेरगावी राहत असल्याने त्यांच्या निरक्षर असल्याचा फायदा घेऊन खरेदी करून घेतलेल्या त्या शेतीवर गेल्या दोन महिन्यापासून रिसोर्टचे बांधकाम सुरू करण्यात आले आहे. सदर बाब त्या दोन्ही महिलांना माहिती पडताच त्यांनी शेतात जाऊन पाहणी केली असता तेथे रिसोर्टचे काम सुरू दिसले. त्यांनी आमच्या शेतात तुम्ही बांधकाम कसे काय करीत आहे असा जाब संबंधितांना विचारला असता तेथे उपस्थित असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांना शेतातून हाकलून लावले. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्या महिलांनी सब रजिस्ट्रार कार्यालयातून आपल्या गहाणखताची प्रत काढली असता त्या शेतीचे गहाणखत न करता त्याची खरेदी करून घेतल्याची माहिती त्यांना मिळाली. फसवणूक करणाऱ्यांनी चोवीस लाखात त्यांची शेती खरेदी केल्याचे खरेदी खतावरून दिसून आले आहे. आपल्याला बँकेचे कर्ज म्हणून प्रत्येकी तीन तीन लाख रुपयांचे धनादेश दिले.
व शेतीची खरेदी बनावट कागदपत्रे तयार करून चोवीस लाखात खरेदी करून घेतल्याची बाब त्या दोन्ही महिलांच्या आल्याने त्यांनी शेतात जाऊन रिसोर्टचे बांधकाम बंद पाडले आहे. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.